नमस्कार नवीनच झालेल्या आईबाबांना, welcome back to मनाचेTalks. बाळाचं पहिलं पाऊल हा प्रत्येक आईबाबांसाठी अत्यंत आनंदाचा क्षण असतो. बाळ कधी चालायला लागेल याची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत असतो. साधारणपणे बाळ नऊ ते पंधरा महिन्यांच्या दरम्यान चालायला शिकते. चालायला सुरुवात करणे हा बाळांच्या वाढीतला एक मोठा टप्पा आहे. सगळी मुलं आपापल्या गतीनुसार वाढत असतात. काही लवकर चालतात तर काही उशिरा. परंतु हे मात्र नक्कीच खरंय की पालकांनी थोडे प्रयत्न केले, नीट काळजी घेतली तर मूल लवकर चालायला शिकते. या व्हिडिओमध्ये मी अशाच काही स्टेप्स सांगणार आहे ज्यांचा वापर पालकांनी केला तर त्यांचे बाळ नक्कीच लवकर चालू लागेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बाळाला चालायला मदत करणाऱ्या काही प्रभावी टिप्स. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. पहिली आणि महत्त्वाची टिप म्हणजे मालिश. बाळाचे पाय आणि स्नायू मजबूत होण्यासाठी मालिश खूप महत्त्वाची आहे. दिवसातून किमान दोनदा बाळाच्या पायांची, मांड्यांची आणि तळव्यांची हलक्या हाताने मालिश करा. यामुळे रक्ताभिसरण सुधारते आणि स्नायूंना ताकद मिळते, ज्यामुळे बाळ लवकर उभं राहायला शिकते. दुसरी टिप आहे टमी टाईम. बाळाला दिवसातून काही वेळ पोटावर झोपवा. जेव्हा बाळ पोटावर असते तेव्हा ते मान वर उचलण्याचा प्रयत्न करते आणि हातपायांची हालचाल करते. यामुळे त्याच्या पाठीचा कणा आणि मानेचे स्नायू मजबूत होतात, जे चालण्यासाठी खूप आवश्यक आहे. तिसरी टिप म्हणजे क्रूझिंग किंवा आधाराने चालणे. बाळाला सोफा, टेबल किंवा खुर्चीचा आधार घेऊन उभे राहायला प्रोत्साहन द्या. जेव्हा बाळ फर्निचर पकडून बाजूला सरकते तेव्हा त्यांचा तोल सांभाळण्याची क्षमता वाढते. फक्त लक्षात ठेवा की फर्निचरला टोकदार कडा नसाव्यात. चौथी टिप कदाचित तुम्हाला वेगळी वाटेल, पण ती खूप महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे बाळाला अनवाणी चालू द्या. घरात बाळाला मोजे किंवा बूट घालण्याऐवजी अनवाणी चालू द्या. जमिनीचा स्पर्श झाल्यामुळे बाळाला ग्रिप चांगली मिळते आणि पायाचा स्नायू योग्य प्रकारे विकसित होतात. पाचवी टिप म्हणजे प्रोत्साहन. बाळाच्या थोडे लांब उभे राहा आणि त्यांचं आवडतं खेळणं त्यांना दाखवा. त्यांना ते खेळणं नेण्यासाठी तुमच्याकडे येण्यास सांगा. यामुळे बाळ उत्साहाने एक दोन पावले टाकण्याचा प्रयत्न करेल. जेव्हा ते पाऊल टाकतील तेव्हा टाळ्या वाजवून त्यांचे कौतुक करा. सहावी आणि महत्त्वाची टिप म्हणजे वॉकरचा अतिवापर टाळा. अनेक पालकांना वाटते की वॉकरमुळे बाळ लवकर चालेल, पण तज्ज्ञांच्या मते वॉकरमुळे बाळाचा नैसर्गिक विकास लांबणीवर पडू शकतो आणि अपघाताची भीतीही असते. त्याऐवजी पुशिंग टॉय वापरणे जास्त सुरक्षित आहे. पुशिंग टॉय म्हणजे अशी खेळणी जी बाळ हाताने पकडून त्याला पुढे ढकलत स्वतःच्या पायावर चालू शकते.
यामुळे बाळ स्वतःच्या ताकदीवर एखादी गोष्ट ढकलत पुढे जाते, तेव्हा त्यांचा चालल्याबाबतचा चालण्याचा विश्वास वाढतो. बाजारात अनेक प्रकारचे ॲक्टिव्हिटी पुशिंग वॉकर्स मिळतात. फक्त एक काळजी घ्या की हे खेळणं थोडं जड असावं, जेणेकरून बाळ त्यावर जोर देताना ते उलटणार नाही किंवा वेगाने सटकणार नाही. अशाच एका चांगल्या पुशिंग टॉयची ॲमेझॉन लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. हे सगळे प्रयत्न करण्याबरोबरच हेही महत्त्वाचे आहे की आपण बाळाला मोकळे सोडतो की नाही. घरात सगळ्यांचंच बाळ लाडकं असल्यामुळे बाळाला सगळे सतत कडेवर घेतात, परंतु बाळाच्या चांगल्या वाढीसाठी बाळाला सारखे कडेवर घेणे योग्य नाही. बाळाला खाली ठेवलं पाहिजे, स्वतंत्र खेळू दिले पाहिजे, ज्यामुळे बाळ स्वतः हालचाल करू लागेल. त्यातूनच पुढे तुमचे बाळ स्टेप बाय स्टेप चालायला शिकेल. म्हणून बाळाला सतत कडेवर न घेता मोकळं सोडून स्वतंत्रपणे हालचाली करण्यासाठी उद्युक्त करा. बाळ लवकर चालण्यासाठी वर सांगितलेले प्रयत्न करण्याआधी आपले बाळ चालण्यासाठी पूर्णपणे तयार आहे ना, याची खात्री करून घ्या. सर्व बाळे आपापल्या बेतीने वाढत असतात. सगळीच बाळे आज ना उद्या चालणारच आहेत, परंतु बाळ पुरेसं सशक्त असेल तेव्हाच असे प्रयत्न करा. बाळ अशक्त असेल ते सशक्त होण्यासाठी आधी प्रयत्न करा. लहान बाळांच्या वॉकरचा वापर जास्त प्रमाणात करू नका. तसेच बाळ जिथे चालण्याचा प्रयत्न करते ती जागा काळजीपूर्वक स्वच्छ आणि निर्धोक ठेवा. बाळाला लागेल, जखम होईल अशा वस्तू तेथून कटाक्षाने उचलून ठेवा. बाळाची खोली बाळाच्या वावरासाठी संपूर्णपणे सुरक्षित आहे याची खात्री करून घ्या. आपले बाळ लवकर चाललेच पाहिजे असा अट्टहास करून बाळाच्या मागे घाई करू नका. चालण्याचा प्रयत्न करताना बाळ दमणे साहजिक आहे, त्याला पुरेशी विश्रांती मिळणे आवश्यक आहे. त्यामुळे सतत प्रयत्न न करता मध्ये मध्ये बाळाला ब्रेक द्या, त्याला त्याच्या गतीने प्रयत्न करून चालू द्या. एक लक्षात घ्या की आपले मूल चालणारच आहे, आपण फक्त त्याला हलकेच आपलं बोट द्यायचं आहे, ज्यामुळे सुरक्षित वाटून ते लवकर चालू लागेल. आपण त्याच्या चालण्याच्या प्रयत्नांना थोडासा हातभार लावायचा, पण तोही अगदी काळजीपूर्वक आणि कसलाही अट्टहास न करता. मग पहा तुमचे लहानगे मूल कसे दुडूदुडू पावलं टाकत चालू लागेल, पळू लागेल.